आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये कल्याणमध्ये आलेले आहात. विशेषतः शिवानी नलवडे ताई या ठिकाणी आळस न करता दररोज व्यायाम करतात. 42 किलोमीटर धावणारा हा व्यक्तिमत्व आहे. आपण त्यांना विचारूया त्यांच्या जीवनामध्ये व्यायामामुळे काय बदल झालेला आहे.
नमस्कार, माझं नाव शिवानी नलवडे, माझं वय 45 वर्ष आहे. मी या रनिंग आणि फिटनेसच्या जर्नीमध्ये गेले 10 वर्ष आहे. माझं सातत्य हेच मला आज इथेपर्यंत घेऊन आलं आहे. मी 42 किलोमीटर 5 तासाच्या आत केलेलं आहे, 4 तास 50 मिनिटात केलेलं आहे. पण त्याच्यासाठी तुमची कन्सिस्टन्सी किंवा तुम्हाला एक नियम पाळून घ्यायला लागतं स्वतःला. आणि एक महिला म्हणून मी सांगू इच्छिते की सर्वात मोठी जबाबदारी एखाद्या कुटुंबात असेल तर ती महिलेची असते. जर तुमचं आरोग्य व्यवस्थित असेल तर तुम्ही सगळ्या जबाबदाऱ्या खूप चांगल्यापणे निभावू शकता. तर म्हणून ज्या वयात आपण आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे, तर तुम्ही मोठ्या प्रमाणात जबाबदाऱ्या घेऊन तुमच्या मुलांकडे, तुमच्या वडीलधाऱ्या माणसांकडे लक्ष देऊ शकता. त्याच्यासाठी तुम्ही नियमितपणे हे केलं पाहिजे. त्याचबरोबर तुमचं आहार याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. नुसतं एक्सरसाइज करते किंवा काय असं नसतं, तर त्याचं एक वेगवेगळे प्रकार असतं, खाणं पिणं, शिवाय तुमचं लवकर उठणं. आठवड्यातून कमीत कमी 4 दिवस तरी तुम्ही एक्सरसाइज हे केलंच पाहिजे. मी आठवड्यातून 5 दिवस करते, कारण का मी जॉब पण करते. मी जॉन्सन अँड जॉन्सन फार्मास्युटिकलमध्ये काम करते, जिथे पण आम्हाला इव्हन वर्किंग आवर्समध्ये सुद्धा तुम्ही हेल्थकडे कसं लक्ष दिलं पाहिजे, स्त्री म्हणून कसं स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे, ह्याच्याकडे बऱ्याच गोष्टी केल्या जातात. तर मी आठवड्यातून 5 वेळा रनिंग करते, ज्याच्यात मी कमीत कमी 10 किलोमीटर आठवड्यातून दोनदा आणि 5-5 किलोमीटर 2 ते 3 वेळा, एक लॉंग रनही असतो. पण हे मी 21 आणि कुठलीही सवय तुम्हाला 21 दिवस करावी लागते. 21 दिवसानंतर तुम्हाला स्वतः तुमच्या शरीरात जेव्हा बदल होतात तेव्हा तुम्हाला असं वाटतं की अरे मी फिट आहे, मी कॉन्फिडन्स लेवल वाढतो आणि तुम्ही ते करायला आणखीन तुम्हाला इवन तुमच्या मुलांना, मोठ्यांना तुम्ही एक आदर्श म्हणून हे करू शकता. तर माझं म्हणणं आहे की जास्तीत जास्त महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या.
Okay, thank you.